खालापूर तालुक्यातील कर्जत मार्गावर वावरले ग्रामपंचायत हद्दीत पाली बुद्रुक येथे धनिकाने रिसॉर्ट आणि फार्म हाऊसमुळे बाजूच्या शेतकऱ्याच्या शेतीचे गेले 2 वर्ष आर्थिक नुकसान, पर्यटन व्यवसाय नुकसान होत असल्याने अखेर त्यांनी उपोषणाचे हत्यार उपसले आहे. त्यामुळे महसूल प्रशासनाचे धाबे दणाणले आहेत. खालापूर तालुक्यातील पाली बुद्रुक येथील सर्वे नंबर 94, 95 व 99 अशी शेत मिळकत अलका समेळ चव्हाण व त्यांच्या आईच्या नावावर आहे. या शेतीत त्या पावसाळ्यात भात पीक, उन्हाळ्यात भाजी, कडधान्य, आंबे यांचे उत्पादन करून शेती, पर्यटन व्यवसाय गेल्या 40 वर्षापासून करत आहेत. त्यांच्या शेजारी विरेन आहुजा यांची मिळकत असून त्यांचा रिसॉर्ट व ओलेंडर फार्म हाऊस आहे. त्या ठिकाणी त्यांनी नैसर्गिक पाणी प्रवाह थांबवून तलाव बांधला असून कालांतराने निचरा होणारे पाणी अडवले. त्या ठिकाणी तलाव बंधारा बांधला असून तलावाच्या निचऱ्याने पाणीही अडवल्याने तलाव काठोकाठ भरल्यावर हे पाणी भरल्याने मागे फिरून समेट चव्हाण यांच्या शेतात जाऊन 2.5 एकर शेतीचे नुकसान होत आहे. पावसाळ्यात तलावाचे पाणी व त्यांच्या शेतातील पाणी समेट चव्हाण यांच्या शेतात जाऊन सुमारे 2.5 एकर शेतीचे नुकसान झाले आहे. गेली 2 वर्ष त्यांचा पर्यटन व्यवसाय बंद असून शेतीचे नुकसान झाले आहे. याबाबत त्यांनी खालापूर तहसीलदार यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. खालापूर तहसीलदार आयुब तांबोळी यांनी दिनांक 28 डिसेंबर 2023 रोजी संबंधित यांची संयुक्त बैठक घेऊन शेतकरी यांचे नुकसान भरपाई व केलेले अनधिकृत बांधकाम तोडण्याचे आदेश दिले. परंतु त्या आदेशाची अंमलबजावणी न केल्याने अलका समेळ चव्हाण यांनी रायगड जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देऊन उपोषणाचा इशारा दिला. तरीही विरेन आहुजा यांनी कोणतीच कारवाई न केल्याने अलका समेळ चव्हाण व त्यांची आई सुलोचना चव्हाण वय वर्ष 77 यांनी उपोषणाला सुरुवात केली. दुपारच्या दरम्यान उपोषणकर्त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यास तालुका वैद्यकीय अधीक्षक व त्यांची टीम आली असता दोघींनी तपासणी करू दिली नाही. श्रीमती सुलोचना चव्हाण यांना मधुमेह व रक्तदाब असल्याने त्यांच्या कुटुंब व मित्रपरिवार यांच्यात चिंतेचे वातावरण निर्माण झाले. यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात होता. जसे जसे उपोषण वाढू लागले तसे तसे समेट चव्हाण यांचे नातेवाईक, मित्रपरिवार यांनी उपोषणस्थळी धाव घेतली. या उपोषणाची दखल घेऊन खालापूर तहसीलदार आयुब तांबोळी यांच्या आदेशानुसार नायब तहसीलदार सुधाकर राठोड यांनी येऊन तलावाची भिंत तोडण्याचे आदेश दिल्यावर हे अनधिकृत बांधकाम तोडण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे ही घटनास्थळी उपस्थित होते. असाच प्रकार धनाढ्य लोकांकडून झाल्यास स्थानिक शेतकरी, गरीब शेतकरी देशोधडीला लागण्यास वेळ लागणार नाही, एवढे मात्र नक्की.
आम्ही इथे 47 वर्षापासून आहोत. मी अलका चव्हाण समेळ आणि ही माझी आई सुलोचना चव्हाण, वय 77, शुगरने बीपीने आजारी असते. बरीच ऑपरेशन झालेली आहे, कॅन्सर पेशंट होती ती. आणि आम्ही 47 वर्षापासून शेती करतोय. जवळजवळ गेल्या 47 वर्षापासून आम्ही शेती करतोय, परंतु 22 जूनपासून वीरेन आहुजा, जे ऑलिएंटल फार्मचे मालक आहेत आणि त्यांचं पण सॉल्ट रेस्टॉरंट पण आहे, नावाजलेलं रेस्टॉरंट आहे, यांनी तलावाची उंची वाढवून त्याच्यामुळे आमच्या शेतामध्ये जवळजवळ 3.5 ते 4 फूट पाणी साचतं. त्याच्यामुळे आम्हाला 2.5 एकर भातशेती करता येत नाहीये. तसंच माझा कृषी पर्यटनाचा व्यवसाय आहे, त्या व्यवसायावर सुद्धा त्याचा खूप परिणाम झालेला आहे. गुरांच्या चाऱ्याचा परिणाम झालेला आहे, पिण्याच्या पाण्याचा परिणाम झालेला आहे. हे सगळं मी तहसीलदारांकडे खालापूर यांच्याकडे तक्रार करून त्याची सुनावणी होऊन त्यांची ऑर्डर निघाली. त्यांनी त्या भिंतीची उंची कमी करायचा आदेश दिला. परंतु आज तगायत वीरेन आहुजा त्यांच्या पैशाची मस्ती एवढी आहे की ते हे कोणालाही जुमानत नाही, नाही तहसीलदारांना किंवा नाही कलेक्टरांना. तहसीलदार मला उलट सांगतात की तुम्ही कोर्टात जा. कोर्टात गेल्यावर किती वर्ष लागतात हे जनरली लोकांना माहिती असतं. म्हणजे कुठेतरी नेऊन अडकवायचं आणि आपले हेतू साध्य करून घ्यायचं असं आहुजांचं नीती आहे आणि त्याच्यासाठी ते शासकीय अधिकाऱ्यांचा पण पूर्णपणे वापर करतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.